नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बारा वॅटचा, बघा या ठिकाणी बारा डी व्ही असं लिहिलेलं असेल, तो टायमर आपल्या जो Battery Pump आहे, जो औषध मारायचा पंप आहे, त्याला टायमर कसा जोडायचा. तर मित्रांनो एकदम सोपं आहे. जो हे सॉकेट आहे बघा या ठिकाणी तुम्ही इनचं कनेक्शन जोडलेलं आहे. त्या इनच्या कनेक्शन म्हणजे अडॅप्टर चार्जर असतो, तो चार्जरचं कनेक्शनच्या दोन वायरी असतात, एक रेड कलर असेल आणि एक ब्लॅक कलरची. ह्या दोन्ही वायरी डायरेक्ट बॅटरीला जोडायच्या. रेड कलरची आहे ते प्लसला जोडायची, या ठिकाणी प्लस असते, आणि ब्लॅक कलरची जी आहे ते मायनसला जोडायची. ह्या दोन्ही मायनसच्या कने जोडून. तसंच टायमरचं जर असेल तुमच्याकडे, तो घेतलेला आहे, फक्त बाराचाच पाहिजे बरं का मित्रांनो. जर त्यामध्ये चोवीस व्होल्ट वगैरे जर असेल तर हे चालणार नाही, हा चालत नाही किंवा तेवढा वेळ घेत नाही. तर पॉझिटिव्ह कने या ठिकाणी पॉझिटिव्ह लिहिलं आहे. जी बॅटरीची वायर आहे ह्या प याची इकडून पण आलेली पॉझिटिव्ह, दोन्हीही रेड कलरच्या वायरी म्हणजे पॉझिटिव्हचं इनपुटला द्यायचं, आणि दोन्ही काळ्या कलरच्या वायरी ज्या आहेत ते ह्या ठिकाणी इनपुटच्या शेजारी ह्याला द्यायचं. आणि ज्या दोन आउटपुटच्या वायरी आहेत, आउटपुटच्या वायरी ह्या अशा काढून बाहेर, जी तुमची मोटर आहे बॅटरीची, बघा ही बॅटरीची मोटर आहे, डबल मोटर असेल तर एकदम उत्तम राहतं. तर त्याच्यात दोन वायरी असतात सेम कलरच्या, कोणत्याही सेम कलरच्या एकत्र करा आणि एक सेपरेट रेड कलरची जी आहे ती सेपरेट रेड कलरला जोडून टाका. म्हणजे तुमचं असं होईल की हा टायमर तुमच्या पद्धतीने तुम्ही सेट करू शकता. फक्त तुम्हाला या ठिकाणी जे Battery Pump आहे या ठिकाणी बघा स्पीडचं दिलेलं असतंय, ऑन ऑफची दोन बटणं दिले असतील, एक मोटर चालू करायची, दोन मोटर चालू करायचे, हे तुम्ही करू शकणार नाही, ते सोडवून ठेवा. फक्त टायमरवरच हे ऑपरेट करा दोन्ही स्पीडनं. बघा आता चालू झाल्या, दोन्ही स्पीडनं चालू झाल्या मोटर, दोन्ही स्पीडने फिरतात. जर पंप आपण चार्जिंगला लावून ठेवला, तुमची बॅटरी चार्जिंग झाली, फॉगर सिस्टीम इथून पुढे जे कनेक्शन देणार आहोत ते तुम्ही इथून पुढे देणार आहे, तुम्ही देऊ शकता पुढं. आणि त्याला फॉगर किट कसं जोडायचं वगैरे हे तुम्हाला तुमचा जवळचा जो विक्रेता आहे तो सांगू. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि एकदम छोट्या छोट्या ट्रिक्ससाठी किंवा अधिक माहितीसाठी R K milking machine या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. खाली दिलेला जो आमचा ग्राहक सेवा नंबर आहे त्याच्यावर कॉल करून तुम्हाला जर अशा पद्धतीचा टायमर हवा असेल तर नक्कीच मागवा. धन्यवाद.